नमस्कार, loksandesh news आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहुयात काही विशेष घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Sangli Lok Sabha मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत संजयकाका पाटील यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे, विलासराव जगताप, शिवसेनेचे आमदार अनिल बाबर, महापौर संगीता खोत, नीता केळकर, शेखर इनामदार, दिनकरतात्या पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते उपस्थित होते. तसेच यावेळी सांगली लोकसभा मोठ्या मताधिक्याने विजयी होईल असा विश्वास संजयकाका पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
अर्ज करून आलोय. भाजप सेना आणि महायुतीच्या वतीनं माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज अर्ज भरण्याची प्रक्रिया मी आज करून आलेलो आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. मोठ्या मताधिक्यानं या लोकसभा मतदारसंघातून आशीर्वाद रूपीनं मला मोठं मताधिक्य देऊन ही सगळी मतदार बंधू भगिनी निश्चितपणानं मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करते.
सर्व घटक पक्ष तुमच्या सोबत आहेत का?
सर्व घटक पक्ष आमच्या सोबत आहेत.
तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जागेवर युतीचेच उमेदवार विजयी होतील असा विश्वास चंद्रकाका पाटील यांनी व्यक्त केला.
सुरुवातीला मी संजय काकांचं खूप मनापासून अभिनंदन करतो की गेली पाच वर्ष खासदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना केंद्रातून आणि राज्यातून ज्या प्रकारचा निधी, विकास निधी त्यांनी या मतदारसंघामध्ये खेचून आणला आणि त्यातून लोकांकडून आणि पक्षाकडून त्यांची उमेदवारी ही पक्की केली गेली. आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरला गेला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. <clears throat> जयंतरावांनी आरोप केलेला आहे की आयते उमेदवार घेऊन तुम्ही काम करताय. ज्यावेळेला आपलं एखादं चुकतं आणि त्यावर आपल्याला काही ना काही म्हणावं लागतं, त्यावेळेला माणूस तिसरंच काहीतरी म्हणत असतो. त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांभाळून ठेवण्यामध्ये अपयश आलं. आता हे अपयश आल्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणतात की नाचता येईना अंगण वाकडं, तर त्यांना मेंटेन करण्यामध्ये अयशस्वी झाले आणि मग म्हणायचं काय की तुम्ही आयते उमेदवार घेता.
भारतीय जनता पार्टी सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथाचे, सर्व पक्षाचे जे जे कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार होतील त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जयंतरावांनी अजूनही कोणी जात नाही ना डाव्या बाजूने उजव्या बाजूने याची काळजी घ्यावी. परंपरागत वसंतदादा घराण्याने या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं काम मजबूत केलं, ती सीट ही स्वाभिमानीला द्यावीशी वाटते. याचा अर्थ तुम्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा लोकसभेला उभा राहण्याच्या क्षमतेचा माणूस उभा नाही केला, तो नसल्यामुळे तुम्हाला स्वाभिमानीला सीट द्यावी लागते. असंही नाही की स्वाभिमानीकडे खूप मोठा स्ट्रॉंग माणूस आहे. याचा अर्थ काकांच्या समोर उभं राहायला तुमच्याकडे माणूसच नसल्यामुळे तुम्ही एकमेकाकडे बॉल ढकलताय, ए तू लढ रे बाबा, ए तू लढ रे बाबा, हरायचं कोणी हा तुम्हाला प्रश्न पडला. माझा सगळीकडे हात असतो, सर्व दूर तुमच्या मीडियामध्ये माझा हात असतो, माझा लोकांना भाजपमध्ये आणण्यामध्ये हात असतो. चांगल्या कामामध्ये वाई हात असायला अडचण काय?
राजू शेट्टीने एक आरोप असा केलाय की विखे पाटलांना तुम्ही घेतलं पक्षामध्ये, तर त्यांच्याच वडिलांनी म्हणजे म- राधाकृष्ण विखे पाटलांनी आरोप केला होता मुख्यमंत्र्यांवर की मोठा दहा हजार कोटीचा घोटाळा केलाय, पण त्यांच्यावर मानहानीचा दावा दाखल करण्याऐवजी त्यांनाच घेतलं तुम्ही पक्षात, तर हे विकत घेतलं का असा आरोप त्यांनी एक श- शंका उपस्थित केली.
आम्ही विकत घेतलं की फुकट घेतलं याची काळजी आम्ही करू. आम्ही विकत घेतलं की फुकट घेतलं याची काळजी आम्ही करू. आम्ही विकत घेतलं की फुकट घेतलं याची काळजी आम्ही करू.
बर.
तुम्ही चार जागा घेतल्याशिवाय मी मागे हटणार नाही, मग दोन जागा घेतल्याशिवाय हटणार नाही, आता एक जागा दिली तरी चालेल असं जे करताय त्याची काळजी करावं.
loksandesh news साठी सांगलीहून गणेश चव्हाण.